चल मग आता. नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे आमच्या शेतामध्ये. सध्या शेतामध्ये काय काय चाललं आहे बघण्यासाठी, तर चला मी तुम्हाला दाखवतो आमचं शेत सगळं फिरवून. तर बघा आता आमचं शेत काय काय लावलं आहे, कसं काय, तुम्हाला सर्व माहिती देईन मी. चला, हे आपला शिमला मिरचीचा प्लॉट आहे. हा पूर्ण प्लॉटाचा वरतीपर्यंत आहे आणि हे झेंडूची झाडं आहेत. झेंडूची झाडं चला तुम्हाला दाखवतो मी.
झेंडू
अशी पूर्ण
कडेला लावलेली.
कडेने बांधाच्या साईडनं झेंडूची झाडं लावलेली आहेत. तर तुम्हाला मी दाखवतोय.
या.
तर चला, हा आहे आमचा झेंडूची शिमला मिरचीचा प्लॉट आहे.
झेंडूचा फुल.
त्यामध्ये आतमध्ये आमची ही पण आहेत
मिरची.
मिरची आहे त्या. चला आम्ही तुम्हाला दाखवत आहे मिरची. ही मिरची अशी आहे आणि हेच आता एक दोन भार झालेला आहे तोडून आणि आता इथून पुढं नंतरचा भार तोडायला चौथा भार येत आहे.
चौथा.
आता थोड्या दिवसात तोडायला ती पण तोडायचं आहे.
कुठला?
पण सध्या काही नाही अजून, अजून थोडा वेळ लागेल.
लाईट लागल्या.
तर सध्या मी तुम्हाला दाखवतोय संपूर्ण शेती फिरवून आमची.
काका, लाईट लाईट लागली.
तर तुम्हाला पण सध्या आमच्या मिरच्या आता काढायच्या टायमिंगला आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही असं फिरत चाललो आहे आमच्या मळ्यातनं बागेतनं. ही आहे आमची शिमला मिरचीची शेती. तर असं आम्ही चाललो आहे बघत बघत, कसा आलाय प्लॉट, काय आलाय, फिरत फिरत चाललेलो आहे. तर काय चाललंय, शिमला मिरची कशी झाली, काय झाली. सध्या एक दोन तीन भार झालेला आहे त्याचं. आता आता ही थोड्या एक दोन अजून भार होईल ती, नंतर ही काढायची, नंतर ह्याच जागेवर दुसरा काहीतरी लावायचा, असं आमचं नियोजन आहे. आता तिकडे खाली पण आम्ही दुसरी लावा ह्याच्यासाठी तयार केला आहे झाड.
झाड मोडलं.
झाड तयार केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे हे अशी प्रकारे आलेलं आहे मिरची, अशी मिरची आलेली आहे, तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हे रान आम्ही तयार केलं इथं गाळ टाकून आणि त्यामुळे इथं असं आलेलं आहे फळ.
बस होत
काही मिरच्या इथं पिकलेल्या आहेत, तर अजून काही हिरव्या आहेत. अशा प्रकारे हे खाली पडू नये म्हणताना असं बांधलेलं आहे त्याला. हे तुम्ही बघू शकता. हे असा हा आमचा असा प्लॉट आहे आणि असा आम्ही व्हिडिओ तुम्हाला सर्व व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या खाली बघा हा प्लॉट आहे तो. आता ह्याच्यात मिरची लावणार आहे आम्ही नंतर. त्यामध्ये सुद्धा तुम्ही आता दुसरी नवीन लागण करणार आहे तिकडं थोड्या दिवसामध्ये. हा प्लॉट आहे तोपर्यंत ठेवणार आहे, नंतर त्याच्यामध्ये तुम्ही दुसरी लागण करणार आहे आम्ही. तर हे बघा तुम्ही, इथं पाणी नसल्यामुळे कसंही जळून गेलं पीक आमचं. त्यामुळं आम्ही आता नवीन बोर मारला आहे, त्यामुळे थोडा थोडा इथं बाग आहे थोडी भिजलेली आहे. हे बघा अशी थोडी थोडी आहे. एक प्लॉट ह्याचा आहे मिरचीचा. हा नवीन प्लॉट मिरचीसाठी ठेवला आहे, आता तयार करायला चालू आहे. त्याच्या खाली ती मका दिसते ती पण आमचीच आहे. आता मका जनावरला काढत आहे आम्ही घालायला आणि थोडी थोडी करून घरी नेत आहे. आणि हा इथं आमचा पहिला एक बोरवेल आहे, पण ह्याचा पाणी आता लाईट तर कमी असल्यामुळे पाणी पण कमी येतं आहे, त्यामुळं
आणि त्याला पण पाणी कमी होते.
जास्त हे होत नाही. तरी तुम्हाला मी दुसरा आपला बोर दाखवतोय, चला. तर इथं आम्ही लसूण लावला आहे.
कांदा आहे, कांदा.
हे बघा असा लसूण आहे, बघू शकता तुम्ही असा लसूण.
लसूण कांदा
कसा वाटतोय तुम्हाला लसूण हे पण तुम्ही सांगू शकता आम्हाला कमेंटद्वारे.
चला
तुम्हाला आम्ही आमची
मक्का मक्का.
चला आता तुम्हाला बोर दाखवतोय मी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला हा असा बोर नवीन घेतलेला आहे इथं.
कुठे आहे?
तुम्ही आता बघू शकता हे असा आपण बोर नवीन घेतला आहे, त्यामुळे इथे याचा पाणी असा झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता इथं ह्या बोरच्या पाण्यामुळे तर कसा बा हिरवा झाला ह्यो. हे बाकीचं पाणी इकडे कमी पडल्यामुळे जळत आहे. आणि तुम्ही हे बघताय ना आता ह्या होलच्या माध्यमातून हे असा भिजत आहे आपला. तर तुम्ही असाच ब्लॉग आपला कंटिन्यू करा ब्लॉग. तुम्हाला मी अजून दाखवते. आमच्या शेजाऱ्यांचा ऊस आहे, ऊस पण बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आला आहे तो बघू शकता.
कुठे आहे?
सूर्य पण आता मावळायला गेलेला आहे.
काका, काका कुठे
आणि तर ह्या रानामध्ये आम्ही आता मिरचीला लावणार आहे थोड्या दिवसात. त्यामुळे ही असा असा हा प्लॉट तयार आता आम्ही करून घेतला आहे.
मिरची नाही. कलिंगड.
तर सध्या नांगरट याची करून घेतलेली आहे आणि लोटर मारून नांगरलं आहे.
ती लोटरा लागू.
आणि सध्या हा असा प्लॉट आलेला आहे. आता याचा थोड्या दिवसात आम्ही लागण करत आहे. तर ह्यात काय लावायचं ह्या तुम्हाला आता आमचा.